हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर समीक्षा बघा आता एक आपल्याला डिश करून दाखवणार आहे. तर ती सगळी डिश ती पूर्ण स्वतःच करणार आहे. काय करते?
आज मी ओरिओचा केक बनवणार आहे.
ओरिओचा केक बनवतेस. ओके, काय काय घेतले त्यासाठी?
ओरिओचे बिस्किट, त्याचे क्रीम काढले, साईडमध्ये ठेवले.
ओके.
दूध तापवायला ठेवलं आहे. डेअरी मिल्कची कॅडबरीज आहे.
आता हे ह्याच्यामध्ये पातळ करून घ्यायचं हे, है ना?
नाही.
फिर?
दुधा आता हे जे बिस्किट आहे ह्याला आपल्याला पावडर बनवायची.
ओके.
मला ग्राइंड करून दे, चल.
ठीक आहे, तर मग ह्याच्यात टाक.
अर्धे अर्धे तुकडे करायचे.
कर तुकडे पटापट, चल.
तू मिक्सर घे फर्स्ट.
अगं हे पहिलं आधी सुखव ना, सुखव हे.
ओ.
तर आपण हे तुकडे करून घ्यायचे.
चॉकलेट पण रेडी.
तर ही आयडिया तिला कशी सुचली काय माहिती, पण तिचं मोबाईलमध्ये बघितलेलं आणि तेव्हापासून तिचं असं चाललेलं की मम्मा मला ओरिओचा केक बनवायचा आहे. आणि तिच्या पप्पांनी त्या दिवशी तिला असाच केक आणलेला, तर तिला ती बोलली की मी हा बनवू शकते. तेव्हापासून तिचं असं चाललं आहे की मम्मा मी ओरिओचा केक बनवते. तर म्हणलं ठीक आहे. तर आज तिने आणलेले आहे सामान. तर त्यासाठी लागतं आपल्याला 2 ओरिओचे बिस्किट घेतलेले आहेत, एक कॅडबरी घेतलेली आहे, थोडंसं दूध लागणार आहे आपल्याला याला. आणि आता हे बिस्किट जे आहेत तिने ते तुकडे तुकडे करायचे, तर हे मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. आणि याचे सफेदवालं जी क्रीम आहे ते काढून ठेवलेली आहे.
करू.
इथून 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 करायचं. काढ,
कसं वाटलं?
फिरव हे, फिरव.
अरे ते नाही.
झाली का? तर मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे पावडर. तुम्ही बघू शकताय कशी पावडर झालेली, एकदम बारीक अशी स्मूथ पावडर करून घ्यायची आहे. तर ही पावडर अशी बारीक झालेली आहे. आणि मला तर माहीत नव्हतं, कारण मला आवडत नाही जे पदार्थ ते मी करायला जात नाही आणि बघायला जात नाही कधीच. <laughs> त्याच्यामुळे माझं असं चाललेलं की ह्या क्रीमचं काय करायचं, म्हणून मी काय केलं,
अरे ते त्याचं टाकलं दूध.
त्यातच टाकायचं ना, कशात टाकायचं, मेल्ट करायचं ना. चमचा दे मला, चमचा दे.
मम्मी नाही नाही नाही, थांब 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 मम्मी थांब, मम्मी थांब, मम्मी. दुधामध्ये मिक्स कर, ओरिओ ह्याच्यामध्ये मिक्स करायला बी पाहिजे ना ते दूध. आणि चॉकलेट ते वरनं टाकायची आहे.
नीट ना, आता चालूच होता ना, असंच धर ना.
मम्मा हे आहे ना.
नको एवढ्याशाची काही गरज नाही.
दूध टाक त्याच्यामध्ये थोडंसं.
आधी तर मी ते कॅडबरीतच दूध टाकलं गरम गरम आणि तेच मेल्ट करायला लागली. समीक्षा म्हटली, अगं मम्मा हे असं नाही करायचं, ते कॅडबरी जी ते अशीच मेल्ट करायची आणि ज्या आपण पावडर केली त्याच्यामध्ये ते दूध टाकून त्याचा गोळा बनवायचा. तेव्हा मग मला कळलं की हां हे असंच आहे का. मग तरी पण ह्यामध्ये थोडंसं मी दूध टाकले आणि ते आता एकत्र करते. तो
को पता है.
पप्पा मम्मी, पप्पा मम्मी, मी, दीदी सगळ्यांना खायला भेटणार.
आणि हे ह्या क्रीमचं काय होणार?
खावा.
मी काय म्हणते, ते क्रीम पाण्यात थोडीशी मिक्स करून तू त्यात टाकू शकते, ते दुधाचीच आहे ते.
हा, त्याच्यात टाकले तर बरं होईल.
साखर नको टाकायला, त्याच्यात टाकली.
हा.
गोडच आहे ना सगळं, हे गोड आहे ते गोड आहे.
तेच तर आई बोलली साखर नाही टाकायची का?
हा नाही मग झालं बस का.
आणि ते केक गोड नसतच.
तर आपली हे पेस्ट झालेली आहे बनवून.
नाहीये.
तू करते का?
हा.
आता काय करायचं?
हो, माती वाट.
अरे तू
चम्मच हाताने मारू मम्मी.
मग कशाने धर.
हा, मी हात धुवून घेते, टाक त्याच्यामध्ये ते.
त्यानंतर इथं पण मी गोंधळ घातला, त्या पावडरमध्ये सगळंच मी दूध ओतून टाकलं, ज्याच्यामुळे ते पातळ झालं पावडर. जे आपल्याला गोळा करायचा होता तो पातळ झाला. तर मला वाटलं सगळं दूध त्यामध्ये बसेल, पण नाही.
क्रीम करते, तू व्हिडिओ पकड. असंच होता ना वेदांत कलर?
हा हा, असंच आतमधलं आहे ना.
असाच होता दीदी.
विचारते का, कारण की फर्स्ट टाइम बनवते ना.
दुसरं काय असणार तर तोच तर होता ना कलर. चांगलं बिस्किटाचं काहीतरी करायचं तुमचं.
वेदांत जा तू खेळायला. खाके आया बोलते.
फ्रीजमध्ये ठेवायचं का?
गोल कर.
तर त्यानंतर तो गोळा आम्ही थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवला आणि नंतर समीक्षाने लगेच त्याच्यामध्ये ती मेल्ट झालेली क्रीम जी आहे ती टाकून घेतली होती.
हे झालं फ्रीजमध्ये.
आणि हे थोडा वेळ आम्ही परत एकदा फ्रीजमध्ये ठेवलं थोडंसं थंड होण्यासाठी. आणि आता बघू शकता आपलं आहे केक रेडी.
वेदांत येतोय, वेदांना येऊ द्या.
काढ फोड, हा कर ना.
नाही, हा वाला पप्पांना द्यायचा आहे. मी म्हणलं आधी तुम्हाला चारायचंय, बघायचंय कसा टेस्ट झालाय, मग मी खाणार आहे. आता बोला, आता बोला.
छान लागतंय.
हमने बनाया है.
वेदू बघ कसं झालंय ते,
आवडलं?
कसं झालंय?
दे एक चमचा दे.
माझ्या टिफिन.